नमस्कार मंडळी, लोकप्रिय मराठमोळी अभिनेत्री tejashree pradhan हिने आपल्या अभिनयाच्या जोरावर मालिका विश्वात स्वतःचं स्थान निर्माण केलं. होणार सून मी या घरची, अगं बाई सासूबाई आणि आता प्रेमाची गोष्ट या मालिकांमधून ती प्रेक्षकांच्या भेटीला आली. मात्र तिच्या एका निर्णयाने प्रेक्षकांना मोठा धक्का बसलाय. तिने प्रेमाची गोष्ट ही मालिका अचानक सोडली. त्यामुळे चाहते चिंतेत पडले. आता तिने केलेली पोस्ट ही सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ती या पोस्टमध्ये नाराज असल्याचं दिसून येते. तेजश्रीने मालिकेतून बाहेर पडत असल्याची बातमी समजताच चाहत्यांना धक्का बसला. तिने ही मालिका का सोडली याबद्दल तिने कोणतेही कारण सांगितले नाही. मात्र तिच्या पोस्टवरून ती नाराज असल्याचं दिसतंय. तेजश्रीने नुकतीच एक पोस्ट शेअर केली, ज्यात तिने तिचा एक फोटो शेअर केला व या फोटोवर तिने लिहिलं, कधी कधी तुम्हाला बाहेर पडावं लागतं. तुमचं महत्त्व जाणून घ्या आणि तुमच्या असण्याचा आदर करा. कारण तुमच्यासाठी हे दुसरं कोणीही करणार नाही. स्वतःच ओळखा, असं म्हटलं आहे. तेजश्रीच्या या पोस्टने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. तर हाच फोटो तिने तिच्या स्टोरीवरही शेअर केला. या फोटोवर तिने लिहिलं, आजचा एक योग्य निर्णय तुम्हाला तुमच्या उज्ज्वल भविष्याकडे घेऊन जातो. आता तेजश्रीच्या मनात नेमकं काय सुरू आहे, तिने हा निर्णय का घेतला हे ठाऊक नसलं तरी तेजश्रीचं काहीतरी बिनसल्याचं दिसतंय. अनेक नेटकऱ्यांनी तिला तिचा निर्णय योग्य असल्याचं सांगितलंय. तू या यापेक्षाही चांगल्या भूमिका डिझर्व्ह करते, असे अनेक चाहते म्हणाले. तिच्या पोस्टवरून तिचं आणि स्टार प्रवाह वाहिनीचं काहीतरी बिनसलं असल्याचा अंदाज नेटकरी लावतायत. तिला तिच्या योग्यतेचं पात्र किंवा संवाद, मानधन मिळत नसल्याने तिने ही मालिका सोडली असल्याची शक्यता आहे, असं नेटकरी म्हणतायत. मात्र तिच्या पोस्टमुळे सोशल मीडियावर पुन्हा एकदा उलटसुलट चर्चांना उधाण आलं आहे.